संस्थेच्या वतीने मोफत डोळ्याचं शिबिर राबवण्यात येत आहे आणि त्या शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे. त्या शिबिराचं उद्घाटन बेबीराजे यांच्या हस्ते झालेलं आहे आणि त्या शिबिराचं उद्घाटन हे बेबीराजेच्या हस्ते झालेलं आहे. सर्वच प्रमुख मान्यवर इथं उपस्थित आहेत आणि आज आपण बघतो की आज ह्या अशा महागाईच्या ह्याच्यात सर्वसामान्य माणसाला दवाखाना, मोतीबिंदू हे असं परवडणाऱ्या गोष्टी नाही आहेत. म्हणून आपण सर्वसामान्यांना दिलासा देण्यासाठी आणि एक सामाजिक उपक्रम राबवण्यासाठी आज हा शिबिर आयोजित केलेला आहे.
त्याच्या माध्यमातून समाजसेवेची मुहूर्तमेढ रोवली गेली आणि चांगल्या मोठ्या प्रमाणात समाजसेवा होत आहे. ती संस्था म्हणजे कर्तव्य सोशल ग्रुप. सुरुवातीच्या काळामध्ये काही काळ कासार साहेबांच्या बरोबर वहिनी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करायची संधी मला मिळाली आणि त्याच्या माध्यमातूनच प्रेरणा घेऊन आम्ही एक खिदमत ए खलक नावाची संस्था सुरू केली. खिदमत ए खलकचा सुद्धा उद्देश कर्तव्य सोशल ग्रुपसारखाच आहे. राजकारणविरहित समाजाच्या हिताची कामं करणे, उपेक्षितांच्यासाठी जे जे गरजेचे आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवणे आणि हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून दोन्ही संस्था एकत्रपणे एक वेगवेगळ्या पद्धतीने काम करत असतात. परंतु आझरभाई मनेर साहेब, आमचे सचिन कांबळे यांच्या माध्यमातून एक दोन्ही संस्थांचा मिळून एखादा कार्यक्रम घ्यावा आणि त्याच्या माध्यमातून एक समाजाला भेडसावणारा प्रश्न समोर ठेवून त्याच्यावर पूर्ण शहरामध्ये आणि तदनंतर जिल्ह्यामध्ये काम करावे अशी एक आम्ही इच्छा व्यक्त केली. मोतीबिंदू मुक्त सातारा हे कर्तव्य सोशल ग्रुपने घेतलेलं काम, हातात घेतलेलं काम आहे आणि त्याच्या माध्यमातून वहिनी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कर्तव्याचे सर्व टीम चांगली काम करत असताना शहरामध्ये चालू असलेलं कर्तव्य सोशल ग्रुपचं काम जिल्ह्यामध्ये पुढे घेऊन जाण्यासाठी खिदमत ए खलकनं सुद्धा तयारी केलेली आहे. खिदमत ए खलक संस्थेच्या माध्यमातून कोविडपासून जे आपण काम करतो ते काम कोविडच्या माध्यमातून मिळालेले एक वरदान आहे. आम्ही दरवेळी ज्या ठिकाणी सांगतो की आपण जीवनामध्ये आल्यानंतर तुमची सगळ्यात मोठी कमाई काय आहे, तर माझ्यासाठी आणि माझ्या टीमसाठी बँक बॅलन्स मालमत्तेपेक्षा सगळ्यात मोठी कमाई आहे ती कोविडमध्ये लोकांच्याकडून मिळालेलं आम्हाला जे आशीर्वाद आहेत ते आहे.
आणि तेच आशीर्वाद सातत्याने आज येऊन आमच्याबरोबर राहावं, लोकांच्यासाठी काहीतरी चांगलं करता यावं, लोकांच्या समस्या अडीअडचणी दूर करण्यासाठी काहीतरी करतावं, ह्यासाठी खिदमत ए खलक संस्था रजिस्टर करण्यात आली. आणि ह्याच्यामध्ये कोणीही व्यक्ती राजकारण डोळ्यासमोर ठेवून काम करत नाही. एक अशी परिपूर्ण संस्था बनवण्याचं काम केलं की ज्या संस्थेमध्ये सर्व वर्गातील लोक असतील. आमच्यामध्ये ॲडव्होकेट अमजद खान आहेत, आमच्यामध्ये उच्च चांगले व्यावसायिक सलीमभाई, हाजी सलीमभाई भारत आहेत, डॉक्टर फया शेकलगार, गुलजार आतार आहेत, त्याच्यानंतर टॅक्समध्ये काम करणारे आहेत, ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये काम करणारे चांगले स्वतःचा व्यवसाय असणारे लोक आहेत. आरिफ खान आमचा स्वतःचा व्यवसाय सांभाळून प्रत्येक दिवस हॉस्पिटलमध्ये जाऊन लोकांच्या अडीअडचणी समजून लोकांना उपचार चांगला कसा देता येईल, आपल्या जिल्ह्यामध्ये उपचार मिळत नाही तर पुण्यामध्ये कसा उपचार देता येईल याच्यावर काम करते. परंतु आता कर्तव्य सोशल ग्रुपच्या माध्यमातून आजच्या दिवशी एक मोतीबिंदूमुक्त सातारा जिल्हा हा उपक्रम आम्ही हाती घेत आहोत आणि त्यासाठी आम्हाला राजाश्रय मिळाला आहे असं म्हणलं तरी चुकीचं ठरणार नाही. त्याचबरोबर येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही एक पंतप्रधान साहेबांचं एक स्वप्न आहे की TB मुक्त भारत, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही TBसाठी काम करणारे आपले जिल्हा वैद्यकीय अधिकारी आहेत त्यांच्याशी बैठक केली आणि पुढील आठवड्यामध्ये आपण TB मुक्त भारत अभियानची सुद्धा सुरुवात खिदमत ए खल्कच्या माध्यमातून करत आहोत. आज हा कार्यक्रम राजकीय नाही, त्यामुळे सभा किंवा भाषण करायचं ह्याच्यामध्ये काही विषय नाही. आपण उपस्थित राहिला, वहिनी साहेब येऊ शकल्या नाहीत, परंतु बेबी राजे आले आहेत, त्या म्हणजे आपल्याला वहिनी साहेब बाबा राजेंचा आशीर्वाद मिळाला असंच आहे.
मला डिस्क्लेमर आत्ताच देते, मला मराठी स्पष्ट पप्पा आणि मम्मांसारखं बोलायला येत नाही, तर थोडे जर इंग्लिश आणि हिंदी वर्ड शब्द आले मध्ये तर प्लीज मला माफ करा त्याच्यासाठी. वहिनी साहेबांचा आणि महाराजांचा सारखं प्रयत्न त्यांचा सारखं प्रयत्न असतं की जेवढे पण लोक आपण मदत ते लोकांना देऊ शकतात ते तेवढी करतात आणि त्याच्यापेक्षा जास्ती पण करतात. तर हे त्याचा एकच छोटा किंवा मोठा पण ॲक्च्युली खूप मोठा तुकडा आहे. मम्मांच्या मनात, मम्मांच्या जवळ खूप आहे हे, कारण का बाबा आजी आजोबांना दोघांना हे डोळ्यांचं प्रॉब्लेम होता. मला पण आहे, मला चष्मा आहे, खूप मोठा नंबर आहे, मी घालत नाही, सांगायला नाही पाहिजे पण मी घालत नाही, सॉरी. पण वहिनी साहेब आज येऊ नाही शकले, पण जसं सर म्हणले वहिनी साहेब येऊ नाही शकले त्याच्यामुळे मी आली आहे आणि त्यांचा आशीर्वाद, त्यांची कष्ट आणि त्यांचा प्रेम घेऊन तुमच्या सगळ्यांना मी देते. Thank you.
आज आम्ही 13 ऑक्टोबर 2025 रोजी कर्तव्य सोशल ग्रुप आणि खिदमत ए खलक सामाजिक संस्थेच्या वतीने डोळ्यांचं आरोग्य शिबिर असं इथं औंधकर महाराज मठ इथं ठेवलेलं होतं आणि त्या आरोग्य तपासणीसाठी 500 ते 600 लोकांनी नाव नोंदणी केली होती आणि त्यातल्या 100 ते 125 लोकांची तपासणी झालेली आहे आणि 400-500 लोक इथं बसून राहिलेले आहेत आणि आज 2 वाजेपर्यंत अजून वेळ आहे आणि अजून सातारकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा असे मी अझर मनेर म्हणून विनंती करतो. मी असेच आरोग्याचे शिबिर, सामाजिक उपक्रम सातत्याने राबवत राहू असे मी सातारकरांना ग्वाही देतो.